पचास रुपये, पचास रुपये, पचास रुपये. आवाज नाही ना भैया.
त्या बायकोनी न्यायला म्हणा मनोरला क्या काय माहीत नाही, पण या घे ना त्या घे, ज्यांची लग्न झाले ना त्यांना बरोबर माहीत आहे. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं roshan ravte ब्लॉगमध्ये. तर चला आज मी चाललोय मनोरला. कशासाठी चाललोय? त्या बायकोनी न्यायला म्हणा मनोरला, क्या काय माहीत नाही, पण जायचं आहे. तर चला आता मनोरला त्यांना कोडे कोडे हिंडायला लागत त्यांना नांगू आपले ना. तुम्हाला तर माहीत नाही, पण मला माहीत आहे का बायकांच्या जोडीला कोडे कोडे हिंडायला लागत मनोरला, कारण की याच्या अगोदर पण मी तीन चार वेळा गेलेला. या घे त्या घे, या घे ना त्या घे, ज्यांची लग्न झाले ना त्यांना बरोबर माहीत आहे. तर आता मानाहून यायला लागलाय काय काय घेऊन देतं का काय माझ्याकडच्या घेऊन मागचं. तर चला नांगूच आपले. सकाळच्या तयारी करून बसलोय, पण आमची काय तयारी अजून झालेली नाही. कव्हांच्या वाट पाहता दोन तास झाले अजून काय तयारी झालेली नाही. गेलं दहा वाज दहा वाजता तयारी करायला लागलेला माणूस, बारा वाजले तरी काय अजून तयारी झालेली नाही. गाईज फायनली आपली तयारी तर झालेली आहे आणि हिची तर कधीपासून तयारी करीत ती की सुकली ते पावडर लावते मस्तपैकी. परत जाऊन असे सांगते बघा इकडे. हां, अच्छे लग रहे हो आप. चला आता चाललो इकडनं निघतो आम्ही. सो गाईज आम्ही आता पोहोचलोय मनोरला. चला हा मनोरचा पहिला स्टॉप आणि आता जाऊन काय काय खरेदी करायची आहे किंवा कुठे जायचं आहे बघूयाच. तर आता आम्ही गाडी मस्तपैकी पार्किंगला करतो आणि चला नॉवेल्टीमध्ये जातो. नॉवेल्टीमध्ये तर आलो ना, आता लावला इकडे कानातली गवस आहे. कानातली पाहिजे नाही कशी आहेत ना कशी नाही, च्या आईला डब्यात तर वावसलून देस एकदांचा मरस ना. आता वाटलाय गवसलाय. चलो मन में लड्डू फुटा, नया कॅडबरी डेअरी मिल्क दो रुपये में दो लड्डू. चला इकडे कानातली गवशी दे, तिथपर्यंत आपण बाहेर बघू. बाहेर तर गर्दी, परत आत आलू. आता तर गवसली का नाही अजून? चला लवकर, माना तर उभा राहून कंटाळा आलाय असा सांगतच होतो. तव तो एखाद काढला गवसून तिकडचा का काय तर नाही. चला ना यो बाबू नांगायला लागला तर यो लेलं नाही त्याच्याकड ना. बाबूच्या हातात होता हत्ती. बाबूला मी सांगला बाबू गाडी घेतोस, तर बाबू सांगत हो. तर मी त्याला सांगला का होती गाडी घे ना रस्त्यावर जा ना भूम अशी करून हिंडव. तर बाबू सांगायला लागला हा मला हीच घ्यायला लागेल. तर बेस करून नागतो ना बाबू त्याच्याकडं. तर सांग मी मोठा झालो का हीच गाडी घेईन. ते बाबूला तर सांगून झाला, पण या आमचा बारका बाबू अजून काय कानातली घेईनी अजून तर इकूनच्या तिकूनच्या पालथी तर बस. तर बाबूला का आमच्या आवडत नाही, नको संग मना संग आवडतच नाही. तर बाबून सरळ वाट धरली रस्त्याला. आता संग मी तुझ्या दुकानात येणार नाही ना, मी संग चाललो. तलो बाहेर निघलो नाही अशी गर्दी होती ना कॉलेजची, तर पोरं हो इकडे तिकडे हिंडत ना, कॉलेजला गेलते का नाही काय माहीत ना. पहा ना किती गर्दी. गर्दी नांगून झाली ना आम्ही आलो दुसऱ्या दुकानात. तर नांगताव तर काय, या इकडच्या गाड्या जाते ना ये इकडच्या दुसऱ्या गाड्या जाते ना, यो इथं बसला तर केलीवाला ना त्याच्याकडे केली हो घ्या फार येत. तर चला बरं आपली त्याची केली आहेत कशी नांगू. नहीं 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 नहीं, यह अन्याय हो रहा है हमारे साथ, ये क्या घूम रहे हैं रे, एलियन लगता है. नहीं नहीं एलियन नहीं, देखो कितना गर्दी है. हाँ तो ये केली देखकर मुझे एक ही गाना आया, ये क्या हुआ कैसे हुआ. केली नांगून मला तर चक्कर सारखी यायला लागली. अ भाई बचा लो मेरे को चक्कर आ रहे हैं रे. तर चक्कर नांगताच आम्ही मस्तपैकी सरबत पिला ना, चला दुसऱ्या दुकानात जाऊ. चला तर आता आम्ही आलो बॅग घ्यायसाठी ना. बॅगी नांगता तर सगळे कलरच्या बॅगी ना बाबा होता बसेल, त्याला सांगला ती मला बॅग दाखव, पट्ट तुटल्या पाहिजेत नाही. एक तर माझा सालाच आहे तो पक्की वजन वजन पुस्तका घेऊन जातो. बॅग काढली ना आम्ही लागलो नांगाय. तोपर्यंत आपले बॅगा नांगू बरं. पहा कोणत्या हो तुम्हाला बॅगा घ्यायच्या असतील तर इथं या मनोरचे बाजारात ना बॅगा घ्या. आम्ही पण नांगतो बॅगी कशी आहेत ना कशा नाही. तर आम्हाला हो आवडली ना आम्ही केली पॅक. बाबा बरं भर आता जाऊन देस ना. बॅग तर भरली ना माझं लक्ष गेलं अननसावर. काय रे अननसच आहे ना? हा तर मग असं वाटला का यांना जरा हाका लागून पाडू का काय करू.
पचास रुपये, पचास रुपये, पचास रुपये, आवाज मार ना भैया.
पाहिला तर आपल्याला काही जमणार नाही. बाबाला दिलं पैसे, बाबा सांगण्यातलं पैसे घे, आम्ही तर बरं चाललो. तर गाडी घेऊन निघालोच. तो बॅगी बिगी सगळ्या माझ्याकडे दिल्या ना मस्त बसून माग हसते बस. तर आता याला सांगतो का अजून काय घ्यायचा होता का नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा ना कमेंट करून सांगा कसा वाटला तर.
सो फायनली गाईज आमची आता शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही आता घराकडे रवाना होत चाललोय. तर बघू शकता इकडे. आणि माझ्याकडे बॅग भरून, पैशांची भरून बॅग, लाडकी बहीण योजनेचे पैसे.